आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज.
आर्थिक अडचणीमुळे पुसद बाजार समिती 3 दिवस बंद. संचालकाच्या स्वाहाकार प्रवृत्तीमुळे पुसद तालुक्यात शेतकरी हिताच्या अनेक सहकारी संस्था दिवाळखोरीच्या वाटेवर पोहोचल्या होत्या. पुसद बाजार समितीला देखील अशाच प्रवृत्तीने पोखरल्याने आर्थिक अडचणीचे कारण देत ही बाजार समिती चक्क 3 दिवस बंद ठेवण्याची वेळ आल्याचा आरोप होतोय. सुधाकरराव तसेच वसंतराव नाईक यांचा गृहजिल्हा म्हणून यवतमाळची ओळख. शेतकरी उत्कर्षाचा विचार मांडत या दोन्ही नेत्यांनी साखर कारखाने, सूतगिरणींसह अनेक संस्थांची उभारणी केली. परंतु त्यानंतरच्या काळात संचालकाच्या निष्क्रियतेमुळे त्यातील अनेक संस्था अखेरच्या घटका मोजत आहेत. पुसद बाजार समिती देखील त्यापैकीच एक होय. काही वर्षापूर्वी सोयाबीन, तूर, कपाशीसह अनेक शेतमालाची आवक होत दररोज सुमारे 1.25 ते 1.5 कोटी रुपयांची उलाढाल या बाजारात होत होती. यातून बाजाराला देखील सोसच्या माध्यमातून उत्पन्न होत होते. कर्मचाऱ्यांचा पगार याच रकमेतून होत होता. सारे काही सुरळीत चालू असताना गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून बाजार समितीच्या कारभाराला जणू ग्रहणच लागल्याची स्थिती आहे. गेल्या 4 महिन्यापासून कर्मचाऱ्यांचे पगार देण्याइतकी रक्कम ही बाजार समिती प्रशासन उभे करू शकले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. विशेष म्हणजे पगाराच्या रकमेसाठी यापूर्वी बाजार समिती कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा मार्गही पत्करला होता. बाजार सातत्याने बंद राहत असल्याने या भागातील शेतकरी आपला शेतमाल नजीकच्या कारंजा शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी केल्यानंतर आडत्याद्वारे त्यांना तात्काळ चुकारे केले जातात. व्यापाऱ्यांकडून आडत्यांना 1 ते 2 दिवसात हा परतावा मिळतो अशी व्यवस्था राहते. परंतु व्यापाऱ्यांकडून देखील महिना 2 महिने आडत्यांना पैसे दिले जात नसल्यामुळे आडत्यांसमोर पैसे उभारणीचे संकट उभे ठाकले आहे. याच कारणामुळे सोमवार मंगळवार रोजी बाजार समिती बंद राहणार आहे. त्यानंतर 1 जानेवारी रोजी कुस्त्यांची दंगल आणि त्यानंतर पुन्हा 2 जानेवारीला आर्थिक अडचणीमुळे बाजार बंद ठेवण्यात येणार आहे. द्वारवा मनोरा बाजार समितीत येथील माल विक्रीसाठी नेत असल्यामुळे याचाही परिणाम येत्या काळात बाजार उत्पन्नावर होण्याची भीती वर्तवली जाते. INDIA NEWS R7 प्रतिनिधी सोहेल चव्हाण.